नमस्कार मंडळी, नूतन संवत्सर अर्थात नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चैत्र आपल्या हिंदू संवत्सरातला प्रथम महिना आहे. तसे बाराही महिने आपल्या हिंदू धर्मियांसाठी काही ना काहीतरी विशेष महत्त्वाचे असतात, परंतु महाराष्ट्रात स्पेशली चैत्र, श्रावण, मार्गशीर्ष हे विशेष प्रसिद्ध आहेत, कारण यामध्ये विविध व्रतवैकल्य, उपासना, अनुष्ठाने, योजनांना, आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यांना फार उधाण आलेलं असतं. अनेक प्रेक्षक मित्र चॅनलवरचे माझे व्हिडिओज रेग्युलरली पाहत आहेत आणि व्हिडिओजवर जरी कॉमेंट करत नसतील, रिॲक्शन सोडत नसतील, तरीसुद्धा त्यांचे प्रश्न मात्र नक्की माझ्याकडे पोहोचत आहेत आणि मी माझी नैतिक जबाबदारी म्हणून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा नाही तरी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तेव्हा बरेच जणांनी मला विचारलं की चैत्र महिना कसा साजरा करावा, म्हणूनच आजचा एपिसोड माझ्या त्या खास उत्सुक मित्रमैत्रिणींसाठी आहे. तर गुढीपाडव्याला अर्थात चैत्र प्रतिपदेला ब्रह्मध्वजाला वंदन करावं, म्हणजेच गुढी उभारावी, परंतु त्यासोबत आठवणीने पंचांगाची सुद्धा पूजा करावी. गंधाष्टक फुले वाहून पंचांगाच्या मुखपृष्ठावर छापील विघ्नहर्त्याला नमस्कार करून वर्षाचा श्री गणेश करावा. नवीन वर्षाच्या शुभेच्छा आपण इतरांनाच देत राहतो, परंतु याच निमित्ताने आपल्याही आयुष्यात या नवीन वर्षामध्ये शुभ घटना घडाव्या अशी प्रार्थना देवाकडे करावी. इंटरनेटवर तर चुटकीसरशी आता सर्व माहिती उपलब्ध आहेत, पण संस्कार तर ऑनलाईन नाही आहे ना, म्हणूनच या इंटरनेटला व्हर्च्युअल वर्ल्ड म्हणतात, रिअल वर्ल्ड नाही. संस्कार संस्कृती व्हर्च्युअल वर्ल्डमधनं रिअल वर्ल्डमध्ये आणणं ही आपली जबाबदारी आहे. मी स्वतः I T professional आहे, तेव्हा इंटरनेटची माझी गट्टी किती घट्ट असेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, परंतु दरवर्षी आवर्जून मी पंचांग विकत घेतो. आमच्या तीर्थरूपांना पंचांग उत्तम वाचता यायचा, परंतु मला तरी अजूनही तंतोतंत तो कळत नाही, वाचता येत नाही. परंतु आपल्या संस्कृतीची एक प्रमुख निशाणी म्हणून मी तिचं दरवर्षी स्वागत करतो. आणि आपल्या संस्कृतीच्या या खुणा आपण हिंदूंनीच नाही जपल्या तर दुसरं कोण जपणार? आपल्या संस्कृतीच्या अमूल्य खुणांना आपणच घरात जागा नाही दिली तर दुसरं कोण देणार? यामुळे होणार काय आहे की या गोष्टी घरात आल्याने आपली आणि आपल्या भावी पिढीची सुद्धा उत्सुकता वाढणार आहे. आणि ही जी नवीन पिढी आहे ही फारच अभ्यासू आहे. आपलं जर त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर नक्कीच आपल्या संस्कृती परंपरा या पुनर्जागृत होतील. संवत्सर आणि पंचांगाची ओळख अगदी इथून आपण सुरुवात करू शकतो. तुम्ही जर माझे व्हिडिओज रेग्युलरली फॉलो करत असाल तर अगदी इतक्यातल्याच एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं आणि आज पुन्हा एकदा निक्षून सांगतो की ज्या प्रकारे आपण जानेवारी टू डिसेंबर असं इंग्रजी बारा महिन्यांची नावं पोपटासारखी बोलून दाखवतो, त्याच प्रकारे हिंदू संवत्सरातील बाराही महिन्यांची नावं आपल्याला जर सांगता येत नसतील तर ते हसण्यावारी नेण्यासारखी नाही, तर कमीपणाची गोष्ट आहे. तर करूयात पुन्हा एकदा उजळणी. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
गुढीपाडव्याच्या माझ्या व्हिडिओमध्ये चैत्रांगण पाहून फार लोकांना कुतूहल वाटलेलं आहे. आपल्याकडे देवीचे नवरात्र अश्विन महिन्यात म्हणजे शारदीय नवरात्र स्वरूपामध्ये ते साजरे केले जातात, परंतु आता चैत्र महिन्यात सुद्धा प्रतिपदेपासून देवीचे नवरात्र सुरू होतात. वासंतिक नवरात्र म्हणतात त्यांना. आणि उत्तरेमध्ये याची धूम असते, परंतु आपल्याकडे महाराष्ट्रात ते साजरं होत नाहीत असं नाही. आपल्याकडे थोड्या वेगळ्या पद्धतीने केली जातात. चैत्र तृतीयेपासून माहेरवाशीण चैत्र गौरीचे घराघरामध्ये आवाहन केले जाते. अनेक घरांमध्ये कुळाचाराप्रमाणे अगदी पाळण्यात बसवून चैत्र गौरींचे लाड पुरवले जातात. चैत्र गौरींचा हा सोहळा, देवींची सेवा ही अखंड महिना मग चालू राहते. अगदी वैशाख उजेडस्तोवर म्हणजे अक्षय तृतीयेलाच या व्रताची सांगता असते. या दरम्यान स्त्रिया एकत्र येतात, हळदी कुंकवाच्या निमित्ताने भेटतात, खेळ खेळतात. तृतीयेला चैत्र गौरींचे स्वागत करण्यासाठी अंगणात किंवा देव्हाऱ्याजवळ चैत्रांगण काढण्याची पद्धत आहे. केवळ चैत्रांगण कुणाच्या पायदळी न तुडवले जावो याची खात्री बाळगावी, कारण त्यामध्ये आपल्या हिंदू धर्मातल्या शुभचिन्हांचा समावेश असतो. वारली आर्ट प्रमाणे भिंतीवर कावेनी किंवा शेणानी सारवून सुद्धा चैत्रांगण काढण्याची पूर्वी पद्धत होती. साधारण एकावन्न शुभचिन्ह या चैत्रांगणामध्ये समाविष्ट करावीत. पूर्वी चौसष्ट शुभचिन्हांचा समावेश यामध्ये होता असं म्हणतात. आणि माझ्यासारख्या ड्रॉइंगमध्ये, चित्रकलेमध्ये कच्च्या असणाऱ्या लोकांसाठी आता याच्या बाजारामध्ये स्टेन्सिल सुद्धा उपलब्ध आहेत. फार छान दिसतं. चैत्र महिन्यामध्ये अखंड महिना तुम्ही चैत्रांगण तुमच्या दारात किंवा देव्हाऱ्याजवळ काढू शकता. आणखी एक पाऊल पुढे टाकत मला एवढंही सांगायला आवडेल की अगदी तुम्हीच काय, घरातल्या मुलांना सुद्धा प्रोत्साहन द्या चैत्रांगण रेखाटण्याची. अगदी रांगोळीत नाही तर पाटीवर, त्यांच्या वहीत, म्हणजे त्यांना सुद्धा आपल्या शुभचिन्हांची ओळख होईल, आपल्या परंपरांचं महत्त्व कळेल. रांगोळी हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि दिवाळीत तर आपल्याकडे नानाविध कल्पक रांगोळ्या काढल्या जातात. महाराष्ट्रात तर विशेषतः कुठलेही शुभ कार्य रांगोळीशिवाय अपूर्ण मानले जाते. त्या चैत्रातली ही रांगोळी मात्र फार अनोखी. चैत्रांगणामध्ये समाविष्ट झालेल्या सर्व शुभचिन्हांची आपली ओळख, अर्थ आणि खासियत आहे. अगदी सुरुवातीला आंब्याच्या पानांचं तोरण दिसतं, जे की मांगल्याचं आणि शुभारंभाचं प्रतीक आहे. नवीन वर्षाचा आरंभ हा सुखद आणि सुंदर व्हावा ही त्यामागे प्रार्थना आहे. चैत्रांगणातली पहिली ओळ पूर्णपणे या तोरणाने व्यापलेली असते. त्या खालोखाल लगेचच एक देव्हारा किंवा मखर आपल्याला दिसतो, ज्यामध्ये एक युगुल बसलेलं आहे. तर हे युगुल कोण असावे? तर तुमच्या श्रद्धेप्रमाणे किंवा तुमच्या चित्रकलेच्या निपुणतेवरती तुम्ही हे ठरवा. हे अगदी महादेव पार्वती असू शकतात किंवा लक्ष्मी नारायण असू शकतात किंवा राम सीतेची जोडी असू शकते. अगदीच तुमच्या घरी जर गौरी आवाहन करणार असाल तर ह्या दोन गौरी सुद्धा पाळण्यात बसलेल्या तुम्ही दाखवू शकता.
निर्विघ्नतेची प्रार्थना करत विघ्नहर्त्या श्री गणेशाचं आवाहन करावं चैत्रांगणामध्ये आणि त्या बाजूला ज्ञानवाणी आणि पावित्र्याचं प्रतीक म्हणून सरस्वतीला स्थान द्यावं, म्हणजेच सरस्वती यंत्र काढावं. पुढे येऊ घातलेल्या ग्रीष्म ऋतूमध्ये आपल्याला शीतलता मिळावी, गारवा मिळावा यासाठी वायुदेवताचं स्मरण करून एक पंख्याची आकृती सुद्धा चैत्रांगणात काढावी. योगायोगाने हे सांगतानाच वायू देव प्रसन्न झालेले आहेत, हवेची मस्त झुळूक आलेली आहे. आपले जगजीवन उज्ज्वल ठेवण्याची कामना करत सूर्य, चंद्र, पणती, समई, दिवा यांना सुद्धा चैत्रांगणामध्ये स्थान द्यावं. श्री हरिविष्णूची चिन्ह जसे की शंख, चक्र, गदा आणि त्यांचे वाहन गरुडराज, महादेवाचे चिन्ह शिवलिंग, डमरू आणि शरीरातल्या त्रिदोषांचा नाश करणारे त्रिशूल यांचाही समावेश चैत्रांगणामध्ये आहे. तुळशी वृंदावनाशिवाय चैत्रांगणाची शोभा पूर्ण होणार ती कशी? कारण आपल्या अंगणाची ही शोभा असते ते तुळशीचं वृंदावन. तुळस अत्यंत आरोग्यवर्धक आहे आणि सर्व वनस्पतींची ती महाराणी आहे, प्रतिनिधी आहे. तेव्हा तिच्याकडे आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या सुदृढ आरोग्याची कामना करावी आणि तिला चैत्रांगणामध्ये स्थान द्यावं. सर्व कल्पतरूंचं प्रतिनिधी शिवाय समृद्धी सन्मानाचं प्रतीक म्हणून चैत्रांगणामध्ये एक मानाचं स्थान आहे ते नारळाला, अर्थात श्रीफळाला. आणि श्री अर्थातच लक्ष्मी, तेव्हा लक्ष्मीची पावलेही चैत्रांगणात उमटलीच पाहिजे. श्रीफळ आला म्हणजे मंगल कलशही आला, लक्ष्मी आली म्हणजे तिच्यासाठी ओटी, खण, सौभाग्य लेणे, फणी, डोरले, हळदी कुंकवाचे करंडे, हे सगळं. चैत्रांगणात एक ओळ जय श्री राम किंवा श्री रामप्रसन्न लिहिण्याचा सुद्धा नियम आहे. प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म सुद्धा याच चैत्र महिन्यामध्ये नवमीचा आहे. याशिवाय मारुतीरायांचा सुद्धा जन्मदिवस चैत्र पौर्णिमेला असतो. धनुष्यबाण आणि गदा ही दोन्हीही चिन्ह श्री रामचंद्रांची आणि मारुतीरायाची आहे, जी शौर्याचे प्रतीक आहेत, म्हणून चैत्रांगणामध्ये त्यांची जागा पक्की. चैत्रगौरी माता अन्नपूर्णा अर्थात पार्वतीचं स्वरूप आहे, त्यामुळे शिवशक्तीचं चिन्ह आवर्जून रेखाटावं. श्रीयंत्र किंवा इतर देवी देवतांचेही यंत्र, त्यांची आयुध ही आपण चैत्रांगणामध्ये समाविष्ट करू शकतो. कासवाला दीर्घायू आणि सात्विक गुणांचं वरदान आहे, मत्स्याला गतीचे वरदान आहे. या प्रकारे आपण विष्णू अवतारांना स्मरत ही चिन्ह चैत्रांगणामध्ये समाविष्ट करू शकतो. त्याशिवाय परशुरामाचा खंडा आला, श्रीकृष्णाची बासरी आली, मोरपीस आले. इंद्रदेवांचे आवाहन तसेच देशामध्ये पाऊस पाण्याची काही कमतरता नाही राहावं या प्रार्थनेसकट ढग, इंद्रधनुष्य चैत्रांगणामध्ये दाखवले जातात. संतती आणि वंश उत्कर्षाची प्रतीक म्हणून वंशवेल आणि एक बाळाचा पाळणा हे सुद्धा हमखास चैत्रांगणामध्ये समाविष्ट करावं.
मातृप्रेम आणि गोरसान्नाची कायम भरभराट राहो यासाठी एक सवत्स गाय अर्थात गाय वासरू आणि गोपद्म, कामधेनू आणि नंदींना स्मरून. माधुर्याची निशाणी तसंच चैत्राची प्रमुख खूण, चैत्राचा प्रसादच म्हणा हवा तर, त्यामुळे अंगणात जरी नसेल तरी चैत्रांगणामध्ये आंबा आलाच पाहिजे. आणि सकस सुग्रास अन्नाचं प्रतीक म्हणून केळी. जगभरात सर्वात पोषक, स्वादिष्ट आणि सात्विक खाद्य म्हणून केळींना ख्याती आहे. निसर्गाच्या अनेक अमूल्य वरदानांपैकी एक हा कल्पतरू आहे. आपल्या तर सर्व मंगलप्रसंग पूजांमध्ये केळींचा नैवेद्य हा ग्राह्य आहेच. सासूरवाशिनी स्त्रियांचा तो रक्षणकर्ता भाऊ, याशिवाय बळीराजाचा मित्र, आपली शेत वावरे राखणारा म्हणून नागोबाला सुद्धा चैत्रांगणामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. कमळ हे सौंदर्याचं प्रतीक आहे, त्याशिवाय ते आपलं राष्ट्रीय फूल सुद्धा आहे, त्यामुळे त्याला मानाची जागा चैत्रांगणामध्ये आपण दिली पाहिजे. याशिवाय महादेवाच्या आवडीचं बेलपान, गणपतीच्या आवडीच्या दुर्वा या खरं तर मुळात गुणकारी वनस्पती आहेत. विजयाची खूण सांगणारे ध्वजपताका, विजयनाद देणारे ढोल नगारे, धर्माचरण, नवसंवत्सराची गुढी, याशिवाय मंगलध्वनीने वातावरण प्रसन्न करणारे सनई चौघडे हे सुद्धा चैत्रांगणामध्ये आलेच पाहिजेत. अशा अनेक विविध इंटरेस्टिंग शुभचिन्हाने भूमीला नटवलं जातं, अलंकृत केलं जातं. चैत्रांगणाच्या माध्यमातून निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचं हे अगदी सोपं परंतु उत्तम आणि कल्पक असं तंत्र आपल्या पूर्वजांनी साकार केलेलं आहे, जे फारच स्तुत्य आहे. मला तर हा सनातनी शुभचिन्हांचा संच फारच मोहक वाटतो, इंटरेस्टिंग वाटतो. चैत्रांगण आपण सर्वांनीच आपल्या दारामध्ये चैत्रात महिनाभर सजवले पाहिजे. केवळ आपण हिंदू आहोत म्हणूनच नाही, तर ही परंपरा आपल्या मराठी मातीतूनच आलेली आहे म्हणून. सौख्य, समाधान, आरोग्य संपदा, ज्ञानप्रकाश, तेज, गती, उन्नती, शांती, शीतलता, विलास, समृद्धी, एकात्मिकता लाभण्याची सुंदर प्रार्थना या चैत्रांगणातील प्रतीकांद्वारे केलेली आहे. कुलधर्म, कुलाचार, कुलदेव यांना प्रमुख महत्त्व दिलं पाहिजे. आपल्यासाठी नेहमी प्रायोरिटी असले पाहिजे ते. कुलदेव खुश तो आपण खुश. कुलदेवांना चैत्रामध्ये दवणा अर्पण करावा. चैत्राच्या अलीकडे पलीकडेच ताजा दवणा येतो. महाराष्ट्राचे आद्य दैवत आपले श्री खंडोबा आणि ज्योतिबा यांना तर दवण्याचं फार विशेष अप्रूप आहे असं मानतात. तृतीयेला अन्नपूर्णा, नवमीला श्रीराम, पौर्णिमेला मारुती आणि एकादशीला श्रीहरीला दवणा वाहण्याचा नियम आहे. विनायक चतुर्थी सुद्धा या महिन्यामध्ये दवणा चतुर्थी म्हणून प्रख्यात आहे. दवणं दुर्मिळ वनस्पती आहे जी मोजक्याच ठिकाणी उगवते, परंतु केकळे हे गाव जे कोल्हापूर पन्हाळ्याच्या नजीक आहे तिथे याला विशेष बरकत आहे. वात, कफ, पित्त अशा त्रिदोषांवर गुणकारी असे हे वनस्पतीतले त्रिशूलच जणू.
या दोषांचा दमन करणारा म्हणून याला दमना सुद्धा म्हणतात. ताज्या दवण्याचा सुगंध मनाला अगदी भुरळ घालतो, परंतु ताजा दवणा केवळ याच सीझनमध्ये मिळतो. एरवी जर तुम्हाला दवणा हवा असेल तर तुम्हाला मंडईत काय अगदी जेजूरगडावर सुद्धा दवण्याच्या सुक्या मोळीच विकत घ्याव्या लागतील. कुलदेवांचे जागरण गोंधळ कार्यासाठी दवणा अनिवार्यच आहे. त्यासाठी मग वर्षभर हा सुकवलेला दवणा कामी येतो, परंतु भक्ताची संतुष्टी तेवढ्याने होत नाही. म्हणून मग खास चैत्रामध्ये जेजुरीची किंवा पन्हाळगडाची यात्रा नियोजन करतात, जेणेकरून देवाला ताजा दवणा अर्पण करता येईल. गेले काही वर्ष चैत्रात अनेक मोठ्या मंदिरांमध्ये सुद्धा फुलांच्या ऐवजी एखादा दिवस देवांना दवण्याची सजावट, दवण्याची आरास करण्यात येत आहे, जो फार छान उपक्रम राबवत आहेत मंदिर ट्रस्ट. यामुळे दवण्याचा छोटा शेतकरी नक्की सुखावेल आणि ही त्याच्यासाठी लाभवार्ता ठरावी. ही दुर्मिळ वनस्पती जपली पाहिजे, जगली पाहिजे, वाढवली पाहिजे. श्रीहरीने स्वतः ही वनस्पती उत्तरेहून दक्षिणेस आणली अशी आख्यायिका आहे. दवण्याच्या अत्यंत मनमोहक सुगंधामुळे त्याचे अत्तरही तयार केले जाते आणि तेही फार औषधी आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आपले धर्मकर्म, पूजा विधी नेहमीच निसर्गाचा बहुमान करत आलेले आहेत. त्यात आपण सुद्धा थोडासा हातभार लावला, मदत केली, प्रयत्न केले तर या प्रथा जिवंत राहतील आणि आपला पुढचा वहिवाटीचा मार्ग सुद्धा प्रशस्त राहील. चैत्रात करावयाच्या काही गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर केल्या आणि तुम्ही जर त्या करत नसाल तर तुम्ही आजपासून सुरुवात करू शकता. अगदी पहिल्याच दिवसापासून करायचं होतं असंही काही नियम नाहीये, त्यामुळे टेन्शन घेऊ नका असं मी म्हणणार नाही. टेन्शन घ्या, ज्यामुळे काय होईल की आपल्या ह्या छान प्रथा यांचा प्रसार होईल, प्रचार होईल याचा. जब जागो तब सवेरा म्हणण्यापेक्षा देर आहे दुरुस्त आहे म्हणायला आवडेल मला. तर चला, आज काढा चैत्रांगण, आज पूजा पंचांग, आज वहा दवणा. जय महाराष्ट्र.